नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, spardhankurवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Time, Distance and speed यावरची दोन गणितं बघणार आहोत. बघा इथे काय म्हटलं आहे, एक रेल्वे ए पासून बी पर्यंत चाळीस किमी प्रति तास वेगाने सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी निघाली. दुसरी रेल्वे त्या दिशेने त्याच दिवशी सकाळी साडेआठ वाजता निघाली साठ किलोमीटर पर हवरने. तर त्या एकमेकांना किती वाजता भेटतील? एक ठिकाण आहे ए पासून बी पर्यंत, ठीक आहे. पहिली रेल्वे सात पंधराला निघाली, ठीक आहे, तिची स्पीड आहे चाळीस किलोमीटर पर हवर. आणि दुसरी रेल्वे निघाली आठ वाजून पंधरा मिनिटांनी, तिची स्पीड आहे साठ किलोमीटर पर हवर. दोन्ही एकाच दिशेने निघाल्या आहे, एकीची स्पीड चाळीस आहे, दुसरी दुसरीची साठ आहे. तर त्या किती वाजता भेटतील? बघा अशा वेळेस काय करायचं, याचा एक सिंपल फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला काय आहे? वेळेतील फरक भागीला वेगातील फरक गुणिला पहिल्या गाडीचा वेग, पहिल्या गाडीचा वेग, ठीक आहे. बघा वेळेतील फरक किती आहे, पहिली गाडी सात पन्नासला निघाली, दुसरी आठ पन्नासला निघाली, म्हणजेच एक तासाचा फरक आहे यांच्या वेळेतील. आणि वेगातील फरक किती आहे, पहिली गाडी आहे चाळीसच्या स्पीडने आणि दुसरी आहे साठच्या स्पीडने, तर वेगातील जो फरक आहे तो आहे वीसचा, वीस किलोमीटर पर हवर. तर इथे काही लिहिण्याची गरज नाही, कारण की दोन्ही पण हवर आणि किलोमीटरमध्येच दिलेला आहे, त्याच्यामुळे कन्वर्ट करायची गरज नाही. गुणिला पहिल्या गाडीचा वेग, बघा पहिल्या गाडीचा वेग किती आहे, चाळीस, ठीक आहे. आता भाग द्या, वीस एके वीस, वीस दुने चाळीस, तर एक गुणिला दोन म्हणजे झाले दोन. तर हे काय इथे काय विचारलं आहे, किती वाजता भेटतील? तर बघा दोन तासाने भेटेल. हा जो म, दोन आले आहे हे दोन तास झाले, दोन हवर. तर आता इथे मला सांगा की दुसरी गाडी आठ पन्नासला निघाली, ठीक आहे, आठ पन्नासला निघाली आणि दोन तासांनी ते दोन हवरने एकमेकांना भेटतील, म्हणजे किती वाजता भेटतील? तर ते भेटतील दहा पंधराला, दहा वाजून पंधरा मिनिटांनी त्या एक गाड्या एकमेकांना भेटतील. तसंच दुसरं गणित पाहू. एक व्यक्ती एकूण अंतराच्या एक तृतीयांश प्रवास वीस किलोमीटर पर हवर वेगाने करतो आणि एक तृतीयांश प्रवास तीस किलोमीटर पर हवर वेगाने आणि पुन्हा उर्वरित एक तृतीयांश प्रवास हा दहा किलोमीटर. म्हणजे बघा जसं आता हा एक प्रवास आहे, इथून इथपर्यंत तो प्रवास करणार आहे, ठीक आहे. तर एक तृतीयांश हा आहे, एक तृतीयांश भाग हा तो करतो आहे वीस किलोमीटर पर हवरच्या वेगाने, दुसरा एक तृतीयांश करतो तो तीस किलोमीटर पर हवरच्या वेगाने आणि तिसरा जो एक तृतीयांश आहे तो करतो तो, सॉरी इथे एक तृतीयांश पाहिजे, तिसरा जो एक तृतीयांश आहे तो दहा किलोमीटरच्या, अं, म्हणजे वेगाने करतो. तर त्याचा सरासरी वेग किती आहे? बघा याचा एक सिंपल फॉर्म्युला आहे सरासरी वेगचा, तीन three into A B C, ठीक आहे. याला आपण ए घेऊ, याला बी घेऊ आणि याला सी घेऊ. Three into A B C divide by A B plus B C plus A C. बघा आता इथे आता ए तीन गुणिला, ठीक आहे, ए आहे वीस, बी आहे तीस आणि सी आहे दहा, ठीक आहे, भागीला आता बघा ए बी इथे दोन गुणाकार म्हटलं, ए गुणिला बी किती होईल, ए वीस आहे, बी तीस आहे, तर किती होईल सहाशे, सहाशे, ठीक आहे. त्यानंतर बी गुणिला सी, बी गुणिला सी, सी किती आहे, तीस गुणिला दहा म्हणजे तीनशे अधिक ए गुणिला सी वीस गुणिला दहा म्हणजे किती होईल दोनशे, ठीक आहे. आता बघा खाली वरचा आपण तसाच ठेवू, आणि खाली खाली होईल अकराशे. ठीक आहे, आता बघा हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला, तर इथे येईल तीन दुने सहा सायंत्रिक अठरा, म्हणजे येईल एकशे ऐंशी, एकशे ऐंशी बाय बाय अकरा. तर याला आपण भाग देऊ तर हे होईल सोळा पॉईंट छत्तीस किलोमीटर पर हवर, कारण की वेग जो आहे तो किलोमीटर पर हवर आहे आणि इथे तिन्ही पण वेग सारख्याच म्हणजे किलोमीटर पर हवरमध्ये दिलेला आहे. म्हणजे त्याची जी सरासरी स्पीड आहे ती होईल सोळाची, सोळा पॉईंट छत्तीस किलोमीटर पर हवर ही त्याची सरासरी स्पीड, कारण की कुठे कुठे वीसची स्पीड आहे, कुठे तीसची आहे, तर कुठे दहाची आहे. ठीक आहे, याचीच पुन्हा एक ट्रिक सांगतो तुम्हाला, हे कसं काढायचं, याची एल सी एमवाली ट्रिक आहे. ठीक आहे, बघा एल सी एमवाली ट्रिक सांगतो मी इथे तुम्हाला. बघा इथे तीन हे दिले आहे, तीन वेळ दिले, तीन स्पीड दिले आहे, वीस आहे, तीस आहे आणि दहा आहे. ते असं एल सी एम घ्यायचा, याचं एल सी एम किती येईल सहा, म्हणजेच लसावी, ज्याला आपण मराठीत लसावी म्हणतो त्यालाच एल सी एम. ठीक आहे, तीसनी वीसनी जेव्हा साठला भागू तर किती येईल तीन येईल, तीसनी साठला भागू तर दोन येईल आणि दहानी साठला भागू तर सहा येईल, म्हणजे यांची टोटल येईल अकरा. ठीक आहे, म्हणजे जे वीसची स्पीडने जर साठ किलोमीटर जर तो गेला तर तीन तास लागतात, हे पकडून घ्या, हवर पकडून घ्या, म्हणजे अकरा हवर झाले आणि हे जे आहे ना हे साठ हे किलोमीटर झाले. पण आता इथे कसं आहे, इथे तिघांचं किलोमीटर म्हटलेलं आहे. ठीक आहे, तिघांचं किलोमीटर आहे, वन थर्ड दिला आहे ना, तर हे जे सिक्स्टी हे जे डिस्टन्स आहे, डिस्टन्स आहे हे, ठीक आहे, हे किती आहे वन थर्ड आहे, तर याचं पूर्ण किती होईल, जर हे वन थर्ड असेल तर पूर्ण याचं किती होईल वन एटी होईल. ठीक आहे, म्हणजेच डिस्टन्स किती झालं, हे डिस्टन्स झालं वन एटी आणि आपण जे तिघांचे जे तास काढले, हा सहा तास, हा दोन तास घेईल आणि हा तीन तास घेईल, तर तिघांचे होईल किती अकरा तास. तर इथे जिथे आपण फॉर्म्युला वापरतो ना, speed equal to distance upon time, ठीक आहे, हा जो फॉर्म्युला तुम्हाला माहीतच असेल. तर डिस्टन्स म्हणजे डिस्टन्स किती आहे एकशे ऐंशी जे आपण आत्ता काढलं, हे वाला साठ गुणिले तीन, त्यानंतर टाईम किती लागणार आहे त्यांना अकरा हवर. ठीक आहे, त्याचा जर तुम्ही भाग द्याल एकशे ऐंशीला अकराने तर याचं उत्तर येईल सोळा पॉईंट छत्तीस किलोमीटर पर हवर. तर हे एल सी एमनी आहे आणि ही जी आहे हे फॉर्म्युलावाली मेथड आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे तुम्हाला जर बेसिक कॉन्सेप्ट पाहिजे असेल काळ काम आणि वेगावर तर मला कमेंट करा, मी तसे बेसिक कॉन्सेप्टचे व्हिडिओ पण घेऊन येईल. त्यासाठी spardhankur आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.